नमस्कार. घरात भाजीला काहीच नाही आणि भाजी तर बनवायची आहे, मग काय बनवणार? तर घरात मूग डाळ, चणा डाळ अशा डाळी असतात, कांदे, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर एवढं तर असतंच. तर मी त्याचाच वापर करून मुगाच्या डाळीपासून कांदा घालून मुगाची मोकळी डाळ बनवणार आहे. तर चला, ती मी कशी बनवली आहे तुम्हाला दाखवते. तर तेल घेतलं 2 पळी आणि त्यामध्ये घातलं जिरे, मोहरी, हिंग आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतले, ते तेलावर परतून घेतले. तांबूस रंग आल्याच्या नंतर हळद घातली, लाल तिखट घातलं, गरम मसाला घातला आहे आणि आता तो सुद्धा तेलावर परतून घेते. मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून कोमट पाण्यामध्ये अगोदर भिजत घातली होती, म्हणजे ही तयारी कांदा वगैरे कापायच्या अगोदर भिजत घालून ठेवली. कांदा नरम झाला, लाल तिखट परतलं त्याच्यावरती, मग हा एक टोमॅटो चिरून स्वच्छ धुवून घातला आहे. आता तो सुद्धा तेलावर थोडा शिजवून घेऊया, जेणेकरून आपल्या भाजीला दाटपणा येईल आणि भाजी चविष्ट लागेल. माझ्याकडे कांदा खोबऱ्याचं वाटण एकदम थोडंसंच उरलं होतं, नव्हतंच म्हटलं तर चालेल, पण मी होतं म्हणून थोडंसं घातलं आहे. तर तुम्ही नाही घातलं किंवा घातलं तरी आपली मर्जी. तर चला मग ही डाळ आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलीच आहे. अगदी पाणी कोमट होतं बघा, हाताला सोसेल इतकंच पाणी होतं. तर आता ती डाळ त्यामध्ये मिक्स करून घेऊया. ही डाळ गावाकडची आहे, ती अशी पॉलिश केलेली नसते, तर ही अशी साल असते त्या डाळीला, पण ही डाळ खूप पौष्टिक आणि चविष्ट लागते खायला. तर आता ती त्या कांद्यावरती परतून घेऊया. थोडंसं शिजण्यापुरतं पाणी पण घालायला लागेल आपल्याला, कारण की ही डाळ कच्ची आहे, थोडंसंच कोमट पाण्यात भिजत घातली होती म्हणून थोडंसं तिला पाणी लागणार आहे शिजण्यासाठी. तर थोडंसंच घालूया. हे चांगलं मिक्स झालं आहे आता आपलं, तर आता पाणी घालायला हरकत नाही. तर घरात काहीच जर भाजीला नसेल आणि पावसाळ्यामध्ये तर बाहेरच्या फ्लावर वगैरे किडे आणि टोमॅटो सडलेले, त्यापेक्षा ही भाजी खूप छान होते. ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, भाताबरोबर सुद्धा आपण कुस्करून खाऊ शकतो. पौष्टिक तर आहे मूग म्हटल्यानंतर, मुगाची डाळ म्हटल्यानंतर, आणि चव पण तेवढीच चांगली आहे. तर बघा, थोडं शिजण्यापुरतं पाणी घातलं, अशी एकदम सुकी नाही, अशी लपलपीत केली आहे. तर तुम्ही कधी करता का? तर बघा, आता चवीपुरतं मीठ घालायला पाहिजे आणि छान अशी कोथिंबीर घातली आहे चिरून, जेणेकरून तिला अजून रंगत येईल. तर ही बघा आपली मुगाची मोकळी डाळ, जे तुम्ही नाव द्याल ते.
तर लवकर तर होतेच आणि चव पण तेवढीच चांगली असते. तर मुगाची मोकळी डाळ, कांदा डाळ काही नाव द्या आणि कधी बनवली नसेल तर नक्की करून बघा. आणि मी बनवलेली तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डब्याला बनवा, घरी खा किंवा रात्री करा, पण खूप छान आणि मस्त अशी ही मुगाची मोकळी डाळ. धन्यवाद.